मुंबई गोवा महामार्गावरती मोठी वाहतूक कोंडी झाली आणि त्यामुळे वाहतूक कोंडीमुळे वाहनाच्या लांबच लांब रांगा झाल्याचं पाहायला मिळतंय आणि या वाहतूक कोंडीमुळे वाहनधारकांना मात्र नाहक त्रास सहन करावा लागतोय. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी.
मुंबई गोवा महामार्गावर माणगाव बाजारपेठेमध्ये प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. सध्या मी माणगावच्या मुंबई गोवा महामार्गावर आहे आणि आपण हे दृश्य पाहता, प्रचंड वाहतूक कोंडी या ठिकाणी झालेली आहे. सातत्याने शनिवार आणि रविवार या दिवशी मुंबई गोवा महामार्गावर जे आहेत ते वाहतूक कोंडी प्रचंड होते. माणगाव बाजारपेठेपासून ते मुगवली फाट्यापर्यंत जवळपास पाच ते सहा किलोमीटर पर्यंत ज्या वाहनांच्या ज्या आहेत ते लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळे शनिवार आणि रविवार या दिवशी कोकणात फिर पर्यटक म्हणून जे फिरण्यासाठी येतात त्यांचा जो परतीचा प्रवास आहे तो आता वाहतूक कोंडीमध्ये अडकलेला आहे आणि प्रचंड त्रास जो आहे तो शनिवार आणि रविवारच्या दिवशी पर्यटकांना होत असतो. त्यामुळे सातत्याने जे आहे ते मुंबई गोवा महामार्गावर रखडलेला इंदापूर असेल आणि माणगाव असेल हा बाजार बायपास जो आहे तो त्वरित चालू करावा अशी मागणी जी आहे ती सातत्याने होताना दिसत आहे आणि त्यामुळे माणगाव बाजारपेठेत होणारी वाहतूक कोंडी कधी सुटेल खरा तर हा प्रश्न जो आहे तो प्रवासी वर्गातून विचारला जात आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.